नमस्कार, Aarav Madhuri Corner या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण संक्रांतीनिमित्त बनवणार आहोत भोपळ्याच्या घाऱ्या. भोपळा न किसता त्याच्या मऊ लुसलुशीत घाऱ्या कशा बनवायच्या ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी मी घेतला आहे लाल भोपळा. या लाल भोपळ्याचे 2 तुकडे करून घेतले आहेत. यातील एका भागाचे मी भोपळ्याच्या घाऱ्या करणार आहे. यामध्ये या बिया आहेत त्या खूप ओलसर आहेत. या बिया फेकून द्यायच्या नाहीत. या बियांचे खूप फायदे आहेत. या बिया केसांच्या आरोग्यासाठी तसेच त्वचेसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहेत. या स्वच्छ धुवून ओलसर भाजून मीठ हळद लावून सुद्धा खाऊ शकता किंवा उन्हामध्ये वाळवून किंवा सुकवून तुम्ही सोलून खाऊ शकता. ड्रायफ्रूट्सच्या लाडूमध्ये ड्रायफ्रूट्स म्हणून पण याचा वापर करू शकता. या बिया काजू बी किंवा शेंगदाण्यासारख्या लागतात. याच बियांना पंपकिन सीड्स असे म्हणतात. या बिया दिवसातून तुम्ही 2 किंवा 3 खाऊ शकता. आता वळणार आहोत आपण घाऱ्यांकडे. त्यासाठी घेतला आहे मी अर्धा भोपळा. या अर्ध्या भोपळ्याचे मी मोठे मोठे काप केले आहेत. त्याच्या मागची कठीण साल काढून घेतली आहे. कठीण साल काढून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. हे सर्व तुकडे तुम्ही कुकरमध्ये किंवा भांड्यामध्ये शिजवून घेऊ शकता. मी इथे कुकर घेतला आहे. कुकरमध्ये 2 चमचे तूप घातले आहे. यामध्ये अर्ध्या भोपळ्याचे सर्व तुकडे मी घातले आहेत. हे तुकडे छान परतवून घ्यायचे. सर्व तुकडे मी कुकरमध्ये घालून घेत आहे. ते तुकडे 5 ते 7 मिनिटं छान परतून घ्यायचे आहेत. या तुकड्यांना पाण्याचा वापर करायचा नाही. या भोपळ्यामध्ये गूळ मिक्स केल्यानंतर खूप पाणी सुटते, त्यामुळे यामध्ये एकही थेंब पाण्याचा वापर करायचा नाही आहे. यामध्ये मी आता गुळाचा वापर करणार आहे. गूळ मी मोठ्या 2 वाट्या घेतल्या आहेत. हा गूळ छान मिक्स करून घ्यायचा. याला थोडं पाणी सुटेल. यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. याला स्वतःच असं पाणी सुटतं, त्यामुळे कुकरला झाकण लावून 4 ते 5 शिटा द्यायच्या. भांड्यामध्ये असेल तर 15 मिनिटात लगेच भोपळा शिजतो. पाण्याचा न वापर करता बघू शकता याला किती पाणी सुटलं आहे. यातील पाणी मी वेगळं करून घेत आहे आणि या फोडी छान स्मॅशरनी स्मॅश करून घेत आहे. यातील काढलेलं गुळाचं पाणी आणि स्मॅश केलेले हे भोपळ्याचे तुकडे या दोन्हीमध्ये बसेल एवढं पीठ आपण मळून घेणार आहोत. परातीमध्ये स्मॅश केलेलं भोपळ्याचं सारण काढून घेणार आहोत. यामध्ये सुंठ, वेलदोडे, जायफळ आणि बडीशेप यांची मी पावडर करून घेतली आहे. ती 2 चमचे टाकली आहे. त्याच्यात गव्हाचे पीठ मी 7 वाट्या घेतले आहे. हे पीठ खूप सैलसर किंवा घट्टही मळायचे नाही. जसं आपण चपाती किंवा पोळ्यांना बनवतो तसं पीठ मळून घ्यायचे. भोपळा शिजवताना आपण मिठाचा वापर केला आहे, त्यामुळे परत मिठाचा वापर करायचा नाही. या पिठामध्ये मी छोटे 4 चमचे सफेद तीळ वापरले आहेत. हे पीठ मळून मी 15 मिनिटं मुरत ठेवले आहे. या पिठाचे छोटे छोटे गोळे करून तुम्ही लाटून घेऊ शकता किंवा थापूनही करू शकता. मी तिळाची एक घारी बनवली आहे आणि खसखसचीही घारी बनवली आहे. हे बघा, मी थापूनही आणि लाटूनही बनवली आहे. लाटूनही घाऱ्या खूप छान फुगतात आणि थापूनही घाऱ्या खूप छान फुगतात. त्यामुळे तुम्ही दोन्हीपैकी कोणत्याही प्रकारे बनवू शकता. मी सर्व घाऱ्या या थापून घेतल्या आहेत आणि तळून या मऊ लुसलुशीत घाऱ्या तयार आहेत. एक घारी तुम्हाला मी ओपन करून दाखवत आहे. हे बघा, घारी खूप लुसलुशीत आणि थंडीमध्ये खूप हेल्दी असते. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.